हाय फ्रेंड्स, नमस्कार. श्रुती फॅशन डिझायनरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं बोटनेक ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. इथे गळा रुंदी आपण घेतलेली आहे 3.5, गळा उंची 2.5 घेतलेली आहे आणि गळ्याचा आकार हा 6 इंचाचा नुसार घेतलेला आहे. पूर्ण व्यवस्थित आकार टाकून घ्यायचा. गोल आकार दिला आहे खालून, व्यवस्थित कट करून घेणार आहोत. ब्लाऊज पीस पण मधून कट करून घेणार आहोत. गळा तेवढा व्यवस्थित शिवून घेणार आहोत. पूर्ण गळ्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची. कपडा न हलण्यासाठी इथं टाचपिन लावून घेतलेली आहे. पूर्ण गळा शिवून झालेला आहे. पूर्ण व्यवस्थित जेवढा आकार आहे तेवढा शिवलेला आपण पूर्ण कट करून घ्यायचा कपडा. परत त्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित टिप मारायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. टिप मारून झालेली आहे. पूर्ण एक्स्ट्रा कपडा सगळा कट करून घ्यायचा. पूर्ण गळा शिवून झालेला आहे. लेस लावून घेणार आहोत आता. खालच्या बाजूला लेस लावलेली आहे. पूर्ण मण्यांची लेस आहे. मण्यांची लेस लावताना ना सुई तुटायचं खूप भीती असते, त्यासाठी हळूवार लावायची कधी पण.
गळा पूर्ण शिवून झाला आहे. बघा किती सुंदर असा गळा बनला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.